पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रात झंझावती प्रचार, माळशिरस, लातूर, धाराशिव येथे घेतल्या प्रचारसभा. देशाला लुटण्याची काँग्रेसची घातक योजना असल्याचा पंतप्रधानांचा लातूर इथल्या प्रचारसभेत आरोप. धर्माच्या आधारावर आरक्षण देणं ही बाब घटनाविरोधी असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. विरोधी पक्षाच्या दिग्गज नेत्यांचाही देशभरात प्रचारसभांचा धडाका, केंद्रीय यंत्रणांच्या माध्यमातून सरकारकडून सत्तेचा दुरुपयोग होत असल्याचा केला आरोप. भाजपा नेते पियुष गोयल आणि बान्सुरी स्वराज यांनी दाखल केले उमेदवारी अर्ज. महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर, वर्षा गायकवाड, शोभा बच्छाव यांचेही उमेदवारी अर्ज दाखल. महायुतीचे उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडून रवींद्र वायकर यांचं नाव जाहीर. भारतीय नौदलाचे प्रमुख म्हणून ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी यांनी आज स्वीकारला पदभार. टी-20 क्रिकेट विश्वचषकासाठी भारतीय संघाची घोषणा, रोहित शर्मा सांभाळणार कर्णधारपदाची धुरा. आणि मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडजवळ आज सकाळी झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू, 9 जण जखमी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने.